mumbai च्या पश्चिम रेल्वे मार्गावरती आता सध्या छत्तीस तासांचा जंबो megablock सुरू आहे. सहाव्या मार्गिकेच्या कामासाठी तिकीटघर जमीनदोस्त करण्यात आलंय. सहाव्या मार्गिकेच्या कामांमुळे आता एकूण एकशे बासष्ट लोकल आणि काही एक्सप्रेस गाड्याही रद्द करण्यात आल्या. याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी akshay bhatkar यांनी, पाहूया.
गेल्या अनेक वर्षांपासून लोकलची संख्या वाढवण्यासाठी आणि लोकल या वेळेत चालवण्यासाठी ज्या मेल एक्सप्रेस गाड्या या mumbai तून बाहेरगावी जातात त्या सगळ्या गाड्या वेगळ्या ट्रॅकवर म्हणजे पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेवर टाकण्याचं काम सुरू आहे. त्यासाठी पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेचं बनवण्याचं निर्माणाचं काम सुरू आहे. मात्र अनेक अडथळे यामध्ये येत होते. सहावी मार्गिका ज्या ठिकाणी बनणार आहे त्याच मार्गिकेच्या अडथळा म्हणून या ठिकाणी एक बुकिंग ऑफिस होतं, तिकीट घर होतं. आता हे तिकीट घर तोडण्याचं काम सुरू आहे. हे सगळे पिलर या ठिकाणी तोडून ही जागा सहाव्या मार्गिकेसाठी खुली करण्यात येणार आहे. मात्र याच कामासाठी पश्चिम रेल्वेवर छत्तीस तासांचा megablock हा घेण्यात आलेला होता. शनिवारी दुपारी एक वाजल्यापासून ते आज मध्यरात्री एक वाजेपर्यंत हा megablock आहे आणि त्यामुळे तब्बल एकशे बासष्ट लोकल ट्रेन या रद्द करण्यात आलेल्या होत्या आणि याचाच फटका कुठे ना कुठे प्रवाशांना आज बसतोय. रविवारी जे प्रवासी बाहेर पडले त्यांना याचा फटका बसतोय. मात्र येणाऱ्या काळामध्ये याचा फायदा हा पश्चिम रेल्वेच्या प्रवाशांना होणार आहे. याचं कारण म्हणजे जे काम सध्या सुरू आहे त्या कामामुळे येणाऱ्या काळामध्ये bandra terminus पासून ते borivali पर्यंत सहावी मार्गिका तयार होईल. पाचव्या मार्गिकेचं मार्गिकेचं काम देखील अशाच प्रकारे जवळपास पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे सगळ्या ज्या मेल एक्सप्रेस गाड्या mumbai सेंट्रलवरून सुटतात त्या सगळ्या मेल एक्सप्रेस गाड्या या पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेवरून धावतील आणि त्याच दरम्यान लोकल एक्सप्रेस लोकल जे आहेत त्यांची संख्या वाढवता येईल. त्याचबरोबर लोकलचं जे वेळापत्रक आहे ते अगदी वेळेनुसार चालवण्यासाठी पश्चिम रेल्वेला मदत होईल. कॅमेरामन विनयसह akshay bhatkar, ABP Majha, Mumbai.